छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधत वर्धा जिल्ह्यातल्या सावंगी मेघे इथं शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. हैदराबादची निजाम तोफ, उंटावरची तोफ, छोटे मोठे तोफगोळे, दस्ताने, हस्तकवच, शिरस्तान, कासवाची ढाल, दांडपट्टे, शिवकालीन सुपारी तोडण्याचे अडकित्ते, खंजिरीचे विविध प्रकार, मुघल तलवार अशी विविध शस्त्र या प्रदर्शनात मांडली आहेत. दांडपट्ट्यांचं साहसी प्रात्यक्षिक यावेळी सादर करण्यात आली.
शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जी शस्त्र वापरली जायची ती शस्त्र इथे डिस्प्ले केली केलेली आहेत आणि शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी इथे येतील आणि या शस्त्रांना बघतील आणि त्यावेळेस धातुकाम असेल, त्यावेळेसचे कारागीर असतील, शस्त्र बनवणारे असतील किंवा इतर उपकरणं बनवणारे असतील, तर त्यांची कला कशी होती याचा अभ्यास आणि अनुभव या प्रदर्शनीच्या निमित्तानं नव्या पिढीला घेता येईल.
अ, प्रदर्शन भरपूरच चांगलं होतं. आम्ही इथून सुरू केलं आणि तलवारी होत्या बऱ्याचशा. आताच मूवी बघून आलो आम्ही छावा, त्यातून बरंच रिलेट केलं. ती हातात घालणारी ती आणि तोफे, अ, तो- हे बरेच हे होतं, छोटे छोटे वस्तू जे खूप चांगले आहे. मुघल तलवारी, मराठा तलवारी, पंजाबी तलवारी अशा बरेच प्रकारच्या तलवारी होत्या. बरंच चांगला एक्सपिरियन्स भेटला, एक नवीन एक्सपिरियन्स भेटला म्हणून खूप.